घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
हळवल-शिवडाव मुख्य रस्ता सध्या अक्षरशः खड्ड्यांनी पोखरलेला असून या मार्गाची स्थिती अतिशय दयनीय झाली आहे. साधारण एक किलोमीटर अंतर असलेला हा रस्ता खड्ड्यांमुळे प्रवासयोग्य राहिलेला नाही. हळवल भाकरवाडी ते राजवाडी शिवडाव हा रस्ता गेल्या दोन वर्षांपासून डांबरीकरणासाठी प्रलंबित आहे. स्थानिकांनी वारंवार लोकप्रतिनिधींना निवेदने दिली, मागणी केली, मात्र अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही झाली नाही. गणेशोत्सवाच्या काळातही गणेश मूर्ती याच मार्गावरून वाहून नेल्या जातात. त्यामुळे यंदा तरी रस्त्याची डागडुजी करण्यात यावी अशी जोरदार मागणी होत आहे. या रस्त्यावरून दररोज शिवडाव हायस्कूलचे चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी एस टी बसने प्रवास करतात. मात्र खड्ड्यांमधून बस चालविणे हे बस चालकांसाठी मोठे आव्हान ठरत आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी स्ट्रीट लाईट नसल्याने हा धोका अधिकच वाढतो. या भागात जंगली जनावरांचेही प्रमाण अधिक असल्याने प्रवास आणखी धोकादायक ठरतो आहे. संबंधित विभाग आणि स्थानिक प्रशासनाने तातडीने या मार्गाचे डांबरीकरण व प्रकाश व्यवस्था करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ, पालक आणि वाहन चालक यांच्यामधून केली जात आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.